नमस्कार मित्रांनो, खोपोलीमध्ये मागील 4 महिन्यापासून फक्त एक वेळ पाणी पुरवठा केला जात आहे. काजूवाडी येथे टाकीची दुरुस्ती करायची आहे, त्यासाठी 1 महिन्याचा कालावधी लागेल असं नगर परिषदेमार्फत सांगण्यात आलं होतं. आता टाकीची दुरुस्ती पूर्ण झालेली आहे, तरीसुद्धा नगर परिषद फक्त एकच वेळ पाणी पुरवठा करत आहे. नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. आज करू उद्या करू असं सांगत सांगत त्यांनी 4 महिने काढले आणि आत्ता नगर परिषदेमार्फत असं सांगण्यात आलेलं आहे का नागरिकांना एक वेळ आम्ही जो पाणीपुरवठा करत आहे तो पुरेसा आहे, त्यामुळे आता आम्ही 2 वेळ पाणीपुरवठा करणार नाही आहे. नागरिकांच्या आमच्याकडे भरपूर तक्रारी येत आहेत का आम्हाला पाणी पुरेसा होत नाही आहे, पाणी पुरवठा 2 वेळ करण्यात यावा. त्याकरिता आम आदमी पार्टी आता परत एकदा आंदोलन करणार आहे. 2 सप्टेंबर रोजी आम्ही नगर परिषदेसमोर उपोषणाला बसणार आहोत. खोपोली नगर परिषदेमार्फत सगळ्या खोपोलीला 2 वेळ पाणी पुरवठा करण्यात यावा यासाठी आम्ही 2 सप्टेंबर रोजी उपोषणाला बसणार आहोत. आपणही आमच्याबरोबर सामील व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.